To you by Palvi Agrico. Palvi Agrico, भारताचा पहिला ए टू बी आणि बी टू सी ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर आपल्या उघड्यावर पडतं आपलं गाव उघड्यावर पडत आपलं कुटुंब उघड्यावर पडतं आत्महत्या नाही करायची आपण आपले संसर्ग उभा करू धीरधारा खंबीर वागायचं मेल्याने प्रश्न सुटणार आहे का तर नाही सुटणार जिवंत राहून सरकारच्या मुटकावर पाय देऊ ना बंद करून टाकू सगळ्यांना हो त्यामुळं आपण अजिबात वेगळा निर्णय नाही घ्यायचा आठवड्यातला मराठा ज्या दिवशी सगळा आरक्षणात जाईल कारण मराठवाड्यातला मराठा हा गॅजेटनुसार सगळा कुंडी आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला तेच सातारा गॅजेटमुळं अंध संस्था आणि गॅजेट इयरमुळे ते गेल्यावर मग सत्कार राहिलाय आमचा आणखी गुलाल टाकत राहिलाय त्यांच्यावर हो आम्ही दोन लाख ट्रक नेऊ म्हणून सांगितलेले गुलाला भुला भुला, हो सगळे सगळ्यात सरकार बुजून टाकायचं आम्हाला <laughs> पुढं <पुरा> टाकून <laughs> टाकून शब्द आहे ना पण ते दिल्यावर दिलेल्या शब्दात माग नाही सरकारच मागं नाही सरकायचं शब्द जे काय केलंय कोणी गाडी फोडली किंवा काय केलं याचा जे बाद समर्थन करत नाहीत आम्ही ते चुकीचंच केलंय पण कलम दाखल करताना सुद्धा पी एस आहे मीठ करायला पाहिजेत ना ते सात सारखे काय ते मर्डर झाले का गंभीर काय कशामुळे मी सध्या संभाजीनगरमध्ये गॅलक्सी रुग्णालयाच्या बाहेर आहे मनोज जारांगे पाटील हे आज पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे तिथे भेटी देणार आहेत शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यांच्या झालेल्या नुकसानाची माहिती देणार आहेत माहिती घेणार आहेत जरांगे पाटील आपल्यासोबत आहेत पाटील तुम्ही आज दौऱ्याला निघत आहेत पण आता तुमची तब्येत कशी आहे आणि तुम्हाला वारंवार हॉट हॉस्पिटलला यावं लागतंय तर तब्येतीत किती सुधारणा होते ते उपोषणामुळे होत आहे ते सततचे उपोषण झाले आणि सततच्या उपोषणामुळे ते तब्येतीचं होत आहे त्याला आता नावी लागेल परंतु डॉक्टरची सुट्टी नाही आज दुसराच दिवस काल पारवा काल आलतो आम्ही दुसऱ्या जाऊ नका म्हणताय कारण आणखीन दम लागतो पोटात आग होती ना आणि ताप अंगात मुरली परंतु शेतकरी खरंच एवढा संकटात आता ते सांगण्यासारखं नाही त्याचं सगळं जीवन उद्धवस्त झाले त्यामुळे इकडं कन्नडला फुलंब्रीला शिर्लोडला खूप लोकांचे हाल चालले आहेत त्यामुळं मी डॉक्टरांना विनंती केली की मला जायचं आहे शेतकऱ्यांच्या बांधावरती लय हाल चालले त्यांना आधार देणं गरजेचं आहे आणि माझ्या शेतकऱ्यांना पण विनंती हे बघा संकट आलं आहे हे खरं आहे पण आपण धीरानं सामोरं जाऊ कुणी टोकाचं पाऊल उचलायचं अजिबात कोणी प्रयत्न नाही करायचा संकट येत असतात कमवणारे आपण येत आपण कष्ट करून आपले संसार पुन्हा उभे करू पण जर आपण काही वेगळा निर्णय घेतला आणि आपलं कुटुंब जर उघड्यावर पाडलं तर कोणी मदतीला नाही येत त्याच्यामुळं आपण धीर धरायचं आलेल्या संकटाला आपण सामोरं जाऊ आम्ही सगळेच तुमच्या सोबत आहेत जातीपातीच्या पलीकडे आहेत आणि मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा सम सेवकांना सांगतो गोरगरिबांच्या मदतीला तातडीनं जा आता त्यांना कुणाला हातरायला लागतं आहे पांघरायला लागतं आहे कुणाला आता धान्य जर दिलं तर लाईट पण नाही आहे गावात दळून आणायला त्यामुळं ज्वारीचे बाजरीचे घावाचे पिठं त्यांना नेऊन द्या तेल मीठ नेऊन द्या त्यांना शाळेचे कपडे नाही आहेत कोणाला कपडे वया पुस्तकं घेऊन द्या जे देता येईल ते द्या कोणाला हातोहात काय म्हणून येत त्याला मदती करा साहित्य द्या त्यांना लागल ते देत राहा जे आपले ऐपयत येते कारण संकट पुऱ्याच मराठवाड्यावर आहे आणि मराठवाड्याच्या सल आसपासच्या सगळ्या जिल्ह्यावरती संकट आहे त्याच्यामुळं आता सगळे संकट आहेत संकटात आहेत तर मदती देण्यासारखं पण काही नाही त्यांच्याकडं तर मग ज्यांच्याकडं घरात धान्य आहे तर धान्य द्या वाहून गेले त्यांना मदत करा सगळ्यांनी जातपात बघू नका माझी सगळ्या मराठा सेवकांना विनंती आहे की कोणी जातीवर बोलला असेल कोणी आपल्याला विरोध केला असेल काही मग असे बघत होतो तुम्हाला चालायला पण त्रास होत होता हळू तुम्ही चालत होते तुमच्या हाताला सला सलाईन लावली त्याला पट्टी मारली आहे तर हे बघा खाली इथे पण ती सुई टोचून त्याला पॅक केलं आहे पण पाटील आता एवढी परि एवढी तुमची तब्येत खराब असताना तुम्ही ग्राउंडवर उतरताय नाही आता आम्हाला शेतकऱ्याला एक होऊन सरकारला दाखवावं लागणार कारण अशा वेळेससुद्धा ते बांधावर येऊन नुसतं आमचा अवमान करत असले तर ही चांगली गोष्ट नाही मग आता आमचा अवमान होतो म्हणल्यावर आम्ही दमदाईने खाणार कारण जरी असलं शरीर आता थोडं बरं लागतं म्हणून बाहेर पडलं दुखायला लागलं तर पुन्हा येईल कारण मी उद्या सोलापूर मोहळला सुद्धा जाणार आहे कारण तिकडं भीषण परिस्थिती झाली मी थांबणार नाही आहे मी असं डॉक्टरांना सांगितलं ते काय डॉक्टर साहेब सोबतच असा हट्ट धरला त्यांनी की तुम्ही नका आलो कारण ते परिस्थिती बघतायत ते तुम्ही पण माझं मुंबई तकच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा सेवकाला विनंती आहे मराठवाड्यातल्यापणे कोणी विरोधात बोलला असन कोणी विरोध केला असन आपल्या विरोधात गेले असतील काही बोलले असतील ते मनात ठेवायचे दिवस नाहीत कोणत्या असू द्या त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याचा पाठवून हात देऊन त्याला धीर द्या जात पात कोणी बघू नका सगळे धावून जा आणि मुंबईतच्या माध्यमातून माझं आणखीन एक आव्हान आहे राजकीय नेते असतील सामाजिक असतील व्यावसायिक असतील कोणी उद्योगपती असतील ज्या ज्या क्षेत्रातले जे जे कोण असतील ना अधिकारी असतील सगळ्या बांधवांनी ना गावोगावी मदत करा आणि लोकांनीसुद्धा घ्या आपल्यावर वेळ आहे राजकारणी भाजकारणी मनात बसण्यापेक्षा घ्या आणि यांनी आपल्याला दिवाळीपर्यंत नाही मदत दिली तर पुढचं काय करायचं आहे ते आपण आता उद्या त्याला ठर मागच्या चार पाच दिवसांपासून धाराशिव ओम परंडा बार्शी त्या सगळ्या भागामध्ये बीडमध्ये चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात त्यातले एक शरद गंभीर नावाचे शेतकरी आहेत त्यांचा त्यांचं स्टोरी केली आहे आता एका शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की आता काही नाही वाटणार पण पुढच्या सहा महिन्यामध्ये याचे रिपरकेशन जाणवतील कारण शिक्षण आहे बाकीचा खर्च आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्यावेळेला वाढू शकतात तर आता सरकार म्हणून तुम्ही सरकारवर कशा पद्धतीने प्रेशर आणणार मदतीसाठी नाही नाही मी प्रेशर नसतं आणत हा आपण डायरेक्ट मुंडक्यावर पाय देत असतो हा प्रेशर प्रेशर नाही आण उद्या त्याला ठरवतो था, आम्ही काय करायचं आणि आज जर लवकर दौऱ्यावर येणं झालं तर आजच पत्रकार परिषद घेणार आहे मी पण लवकर नाही येणं झालं तर नाही घेता येणार तर मग उद्या घेईन मी उद्या जाहीर शेतकऱ्यांची भूमिका करणार फक्त शेतकऱ्याला मात्र एक सांगतो गाड्या आपल्या लेकर बाळा उघड्यावर पडतं आपलं गाव उघड्यावर पडतं आपलं कुटुंब उघड्यावर पडतं आत्महत्या नाही करायची आपण आपले संसरव उभा करू धीरधारा खंबीर वागायचं मेल्याने प्रश्न सुटणार आहे का तर नाही सुटणार जिवंत राहून सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊ ना बंद करून टाकू यांना हो त्यामुळं आपण अजिबात वेगळा निर्णय नाही घ्यायचा आपण शंभर टक्के धीर धरायचा आहे आणि आधार देण्यासाठीच आम्ही घरापर्यंत चाललो आहे अजिबात हपकायच नाही माहिती आहे डोळ्यात पाणी आहे आणि घरात काय नाही राहिलं शेतात काय नाही राहिलं सगळ्यांना माहिती आहे म्हणून आपण थोडं व्हा मला दोन गोष्टी तुम्हाला लक्षात आणून द्यायच्या पण त्यापूर्वी तुम्ही मुंबईतून आलात आता हैदराबाद गॅजेट महाराष्ट्रामध्ये लागू झालं का एक किती लोकांना नोंदी मिळाल्यात आणि शासन स्तरावरती तुमच्या मागणी मान्य झाल्यानंतर प्रक्रिया कशी सुरू आहे सध्या विखे पाटील साहेबाचा परवा फोन आला होता की त्यांनी सांगितलं जरा अतिवृष्टीन मी सांगितलं होतं ना मी दसऱ्याच्या नंतर मी डिसिजन घेणार आहे त्यांचं म्हणणं थोडासा वेळ द्या तुम्ही आमच्या आणखीन गावागावातल्या कमिट्या समित्या ज्या नेमलेल्या त्या करायच्या राहिल्यात त्यांना आम्ही प्रशिक्षण देतोय त्यांना आणखी समजत नाही आहे बऱ्याच अधिकाऱ्यांना ग्रामीण समिती हा गावातली पण आणि जिल्ह्या तालुक्यातली पण सगळ्यांना समजून सांगतोय वेळ द्या ज्या प्रमाण सगळं होणार हे hmm. त्यांनी शब्द परवा दिल्यामुळं ठीक hmm. आहे आम्ही विश्वास ठेवला मग दसऱ्याच्या नंतर जे देणार होतो hmm. तर ठीक आहे आता अतिवृष्टी त्यांचं म्हणणं इकडे धावा वेळ का लागतो या सगळ्या प्रक्रियेला नाही नाही वेळ नाही लागणार hmm. वेळ लागणार नाही शेवटी काय असतं अतिवृष्टी झाली hmm. असं त्यांचं म्हणणं आहे गाव समित्या गठीत करायच्या त्यांना सांगायचं कसं द्यायचं काय अधिकाऱ्यांच्या ध्यानात येत कायचं नाही येत काही जातीवादी मुद्दा ध्यानात असून बी द्यायचं नाही अशा प्रक्रियात परत आम्ही विखे पाटील साहेबला हे सांगितलं की शिंदी समितीतसुद्धा काम सुरू करायला लावा ते पण सांगितलं आहे मला वाटतं एखाद्या मंगळवारी उद्याच्या पहिल्यांदाच सांगतो मी तकला हैदराबादचं सुद्धा गॅझिटियर एखाद्या वेळेस आता उद्याच्या कॅबिनेटला मंगळवारच्या घेतील ते अशी पूर्ण खात्रीशीर माहिती त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या लेकराचं कल्याण होणार मराठ्यात वाढतले होणार पण आता हे संकट विचारून येत नाही अतिवृष्टीचं त्यातमुळं गाव लिहो लोह समित्या करायच्यात केल्यात काही जागावर करायच्या राहिल्यात आणखी त्यांनाच मिळा का ना आणखी कसं करायचं काय करायचं त्यामुळे ठीक आहे ना आता काय आहे बरं का रेकॉर्डवर आलंय हैदराबादचं जे आर आता काय धक्का लागत नाही कोणाच्या बापाचे टप्पर नाही चार दिवस लेट मिळत आहे मी आहे ना लागून ना माहिना मिळणारच अरे आपल्याला येणे सत्तर वर्ष घुमिलं सत्तर वर्ष आपल्याला नुसत्या हुलकावण्या दिल्या एक साधा जे आर सत्तर वर्षातला पहिला मराठा म्हणून जे आर मराठा म्हणून बोलतो आम्ही पहिला आहे मराठ्यांच्या पदरात आपण खेचून आणलंय ना होईल ना पण मग मराठा समाजातले काही कार्यकर्ते म्हणून ते का विरोध करतात जसं विनोद पाटलांनी विरोध केला की हा ही मराठा समाजाला काहीच मिळणार का, का प्रश्न चलो दुसरं असं आहे की छगन भुजबळ दोन आक्षेप घेतले होते मुंबईतच्या चावडीवरती आले होते एक मिनिट एक मिनिट थांबा त्यांचं असं म्हणणं होतं की हैदराबाद गॅजेटनुसार पंचवीस ते अठ्ठावीस हजार नोंदी आहे आणि त्या नोंदींच्या आधारावरती मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात घातलं होतं एक दुसरं तुम्ही ज्यावेळेला मंत्री छगन भुजबळ म्हटले दुसरं ज्यावेळेला तुम्ही विखे पाटलांसोबत स्टेजवर चर्चा करत होता आझाद मैदानावर त्यावेळेला तुम्हाला सुरुवातीला एक जी आर देण्यात आला आणि चर्चा झाल्यानंतर एका तासात जी आर बदलून ते पात्र जो शब्द होता तो शब्द वगळण्यात आला असा आक्षेप छगन भुजबांनी मुंबईतच्या चावडीवर घेतला होता त्यांना काय उत्तर आहे तुमचं नाही नाही ते काय एक तर असले नाच के लवकर मी उत्तर देत नाही हे वयाला शोभत बेन संविधानाच्या पदावर बसला आणि ते म्हणतो संविधानिक जे आर नाही संविधानिक जे आर नाही म्हणजे मंत्रिमंडळ सरकार तुमच्या मर्जीने वागते असं त्यांचं म्हणत मंत्रिमंडळ संविधानाचं नाही का फडणवीस फडणवीस साहेब संविधानाच्या पदावर नाहीत का राज्य मंत्रिमंडळानं निर्णय घेतला आहे त्याला संविधानिक नाही म्हणतो मग तर चौऱ्याण्णवचा ज्यावर बी संविधानिक नाही एकोणीसशे चौऱ्याण्णवला काढलेला सोळा टक्के दिला तो बी नाही मग जर हे संविधानिक नाही तर पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के पण नाही नंतर त्याच्यात जवळपास दीडशे पावणे दोनशे जाती पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात तसं म्हणून मग ते बी संविधानिक नाहीत ते पुरा बाहेर काढणार आम्ही तुम्ही काय काय करता हे फक्त बघतो आम्ही कागदपत्र आम्ही जमा केले मुंबईत एकला जाहीर सांगतो आम्ही सुद्धा चौऱ्याण्णव एकोणीशे चौऱ्याण्णवचे पण केले जमा दोन टक्के पन्नास टक्क्याचे कसं गेलं ते पण केले आणि जवळपास एकशे बहात्तर जाती यांनी ओबीसी आरक्षणात तशाच घातल्यात त्याचे पण केलेत तुम्ही फक्त आमच्या जी आरला काय करताय आणि तुम्ही किती वाटुळे व्हाव मराठींचं म्हणून वागताय त्याची वाट बघतोय आम्ही तिकडं थोडंफार काय झालं इकाडच्या दोन तीनशे जाती बाहेर निघाल्या जेवढी तुमची आंदोलन चर्चा झाली तेवढी तुमच्या एका ते स्टेटमेंटची झाली की फडणवीस साहेबांसोबतचं माझं वैर संपलं आता इथून पुढं आपण चांगलं गो तुम्हाला तीन वर्ष तुम्ही आंदोलन केली देव निशाण्यावर देवेंद्र फडणवीस होते आता असं काय झालं की तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वैर संपवायचं आहे आणि तुम्ही त्या दिवशी आझाद मैदानावर मला संपवायचं म्हणजे काय वैर म्हणजे ते खेड्यापाड्यात शब्द आहे तुमचं आमचं आता भांडण संपला बा वैर संपला हे खेड्यापाड्यातले शब्द आहेत ते वैर संप त्यांनी आर दिला मराठवाड्यातले मराठी सगळ्या आरक्षणात घालणार पश्चिम महाराष्ट्रातले सगळे घालणार आरक्षणात मग आपली नाराजी संपली ना, ना। राहिली पण आणखीन त्याला वेळ आहे जातील होतावा नाही गेले की म्हणजे नाराजी संपलेली नाही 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 नाराजी नाही म्हणत तुम्हाला मी तिथं संपलीच म्हणून सांगितलं ना पण अंबलबाजीन राहिली नसतं जे आर काढून काय होणार त्याची अंबलबाजी मराठवाड्यातला मराठा ज्या दिवशी सगळा आरक्षणात जाईल कारण मराठवाड्यातला मराठा हा गॅजेटनुसार सगळा कुंडी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला त्याची सातारा गॅजेट मुळे औषध संस्थान गॅजेट इयरमुळं मुळे ते गेल्यावर मग सत्कार राहिलाय आमचा आणखी गुलाल टाकायचा राहिलाय त्यांच्यावर हो आम्ही दोन लाख ट्रक नेऊ म्हणून सांगितलेले गुलाब हो सगळ्या सगळे सरकार बुजून टाकायचं आहे आम्हाला ते पुरं टाकून टाकून शब्द आहे ना पण ते दिल्यावर दिलेल्या शब्दात मागं नाही हा मागं नाही सरकार शब्द ते दिल्यावर नाही दिलं आता झाले शांततेत पण त्यांना मग नंतर कर आपण आता पुन्हा मराठ्यांना विठीस धरल्यामुळे जी आर काढून आता आर आले बेकार आर... झालं मग पण अडचण झाली ना एकीकडे ओबीसी आंदोलन आरक्षणाबद्दल पण त्यांना भूमिका घ्यायची मग त्यांची अडचण झाली तर दोन हजार सोळा टक्के दिलेले एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते रद्द करून टाका दोन टक्के वरच रद्द करून टाका एकशे पेक्षा जास्त जाती ओबीसी आरक्षणात विनाकारण घातल्यात कुंकडून बिहन ते बी बाहेर काढा तुमची अडचण झाली ना आमच्यामुळं ते पण बाहेर काढा सगळे आमच्या नोंदी आहेत सरकारी दस्तऐवज येते हो। महसुली नोंदी है आहेत ते हैदराबाद गॅजेटमध्ये त्याच्यामुळं अडचण होऊन तुम्ही त्यांचा ऐकून जर मराठींचं वाटोळा करणार असला तर ते जे रद्द करा सगळे पुरे मग आहे आता आणि ते किती घेत आम्हाला माहिती पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटेच येतो एकदा जर पुन्हा गोळ घालायला चालू केला ना आम्ही मग लय जाऊ घडव जाऊ पहिल्यांदा तुमच्या आंदोलन बघितलं पहिल्या दिवसापासून मुंबईत मी तुमचं आंदोलन कवर केलं त्यावेळेला तुम्ही या आंदोलनात एकनाथ शिंदेंना तुम्ही आणि तुमच्या समर्थकांनी उघडपणे टार्गेट केलं असं का घडलं आहे मागची काय नेमकी स्टोरी होती काय केलं या आंदोलनात तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे आ... वाशीचं ते सगळं घडल्यानंतर एकनाथ शिंदेना तुम्ही आणि तुमच्या समर्थकांनी उघडपणे लक्ष केलं ग्राउंड वरती अनेक मराठ आंदोलक सांगत होते की वाशीमध्ये आमच्यासोबत असं घडलं नसतं तर ना ना तर, तर आम्हाला मुंबईत यावं लागलं नसतं आणि तुम्ही सुद्धा विखेंना उद्देशून सांगितलं की जे वाशीत घडलंय ते जर परत घडलं तर मी तुमच्या घरासमोर जीव दे पर्यंत आंदोलन शिंदे साहेबाला कामच करू दिलं नाही त्या टायमाला फडवनीस साहेबांनी आपण त्याविषयी जाहीर आजच सांगतो आता त्यांनी गॅजेटर लागू केला केली फडणवीस साहेबाची पण शिंदे शिंदेसाहेबांना कोण बोललं नाही आता पोरांचा थोडाफार राग असतो काय झालं बोलले म्हणून ते आमचे शेत पोरं त्यांच्या शेत बोललं म्हणून काय झालं बोलत असते आहेत पोरं शेवटचा प्रश्न काही मी ना काही ओबीसी का आंदोलनकर्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे काहींची गाडी फोडली तर काहींची गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला आहे ते स्वतःच करून घेते त्यांच्यावर बोलायला नाही टाईम आम्हाला हे प्रसिद्धीसाठी आपआपलेले असल्याला महत्त्व नाही द्यायचं आपण प्रसिद्धीसाठी आपआपल्याले ते यांना समाजाने वय त्यांच्या की हे काही कामाचे नाही ते आपल्या आपल्या जातीसाठी लढाई सोडून फुकट मराठीचं भांडा निकत घेत आणि पळत येत त्या याचं ऐकून आपल्या त्या परळीच्या टोळीचं ऐकून आणि ती परळीची लाभार्थी टोळी मराठीच्या विरोधात बॉम्ब लावती आणि यांना अक्कल आहे ना आपण उगच उगच बोलायला लागलो मराठ्याला आपण कशाला बोलायचं आणि आया बहिणीवर बोललो कोणालाच नाही होणार कोणालाच नाही होणार पण आम्ही आल्याचं समर्थन केलं का नाही केलं पण तुम्ही आया बहिणीला बोलणार तर मराठ्याच्या आवलं दिगप कस काय बसणार आम्ही तुमच्या आई बहिणीवर बोलतो का तुम्ही दुसऱ्याच्या आई बहिणीवर बोलता म्हणजे कस का कोण ऐकून घेईल कोण ऐकून घेईल तुमच्या आई बहिणीवर बोलल्यावर तुम्ही सुद्धा पत्रकारिता नाही करणार किंवा एखाद्या नेत्याच्यावर बोललो तरी नाही करणार एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर किंवा कोणावर केल्यावर सहन नाही ना करणार ते उभी त्याच्या आई बाप्पाला बोलल्यावर महसूलच्या अधिकाऱ्याला बोलल्यावर सहन करीन का एखाद्या डॉक्टरांच्या आई बहिणी सहन बोल का तू जर मराठ्यांच्या जातीच्या आई बहिणीला काही बोलायला लागला तो काय कदम खातील आम्ही तुमच्या आई बहिणीवर बोललो का एक शब्द मग तुला कोणी अधिकार दिले परळीच्या टोळीचा ऐकून तू काही बोलणार का आणि कसले ऐकून याला होता हां आम्ही समर्थन केलं का आणि करणार सुद्धा नाहीत जे काय केलंय कोणी गाडी फोडली किंवा के काय केलंय याचा जे बाद समर्थन करत नाहीत आम्ही ते चुकीचंच केलंय पण कलम दाखल करताना सुद्धा जातीवादी पी एस आयनं नीट करायला पाहिजेत ना ते साथ सारखे काय ते मर्डर झाले का काय कशामुळे ते तू परळीतल्या टोळीतला आहे हा अधिकारी म्हणून तू कुठं सापडणार नाही नंतर आम्हाला मग हा तू रितसर कर ना आम्ही समर्थन नाही करत काय त्यांनी चार शिव्या दिल्या आणि काय फोडलं असेल काय केलं असेल आम्ही समर्थन करत नाही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाहीत अजिबात बात नाही असले घाण चाळी करायचं कुणी सांगितले तुम्हाला याची गाडी फोडन त्याची चा गाडी फोडन कुणी सांगितलं रे फालतू कुठं करा संपले लोकाला कशाला प्रसिद्धीला आणतात रे मराठी पोरवी संपलेले दे असल्या संपलेले कशाला गोत काय आलं हां असल्याला काय किमती द्यायचं रे काही करते तू गं आम्ही आज समर्थन नाही करत त्याचं पण काही जातीवादी अधिकारी विनाकारण फालतू केशच लावते त्यांच्यावरती झाले कशामुळं केली ती तू परळीतल्या टोळीतला म्हणून तू घटणार नाही पुढं तू घटणार नाही कस काय लावली ती ती कस काय लावली चुकीवर बोलतो आम्ही हल्ल्यावर बोलतो का हल्ला चुकीचा हे करायलाच नको आता संपल्याला लोकांना प्रश्न द्यायची काहीच गरज नाही पण जे चुकीचं घडलंय तिथं बोलावं लागेल हल्ला चुकीच झाला आम्ही बोललो का आम्ही काय म्हणलो चुकीचं केलं मग आता तुम्ही पण चुकीच्या काल मकास काय लावले नगरला कशामुळे चुकीचं लावले तीस सातच्या काल मकास काय लावले तिथं का रे एवढा जातीवाद हे का तो, तो हा तो या लोकांचं कुठं चुकणार नाही का इतका जातीवाद करतो परळीच्या टोळीचं ऐकून गृहमंत्री हे करणार का काम काल बीडमध्ये ओबीसी आंदोलकांचा मोर्चा रद्द झाला आहे तिथं छगन भुजबळ येणार होते मुंडे सुद्धा असणार होते तिथे असणार होते असल्यावर बघू पण ते आता पावसामुळे जरी पुढे ढकलण्यात आला तर त्यांची भूमिका आहे की हे मराठा समाजाला हे आमच्या आरक्षणात घुसवून येतात त्या ओलं नाही ते आले बाबा या ओल्याचा <laughs> पावसामुळे नाही केलं तिने अन्न पुरवठा मंत्री येते त्यांनी अन्न द्यायला पाहिजे लोक कॅन्सल केलं चिखल पाण्यात उभारत आहे ना त्याला तिथं म्हणून त्याच्या जागेवर पाणी झालंय म्हणून मी चावला आहे असले संविधानाच्या पदावर नसून हे फडणवीस साहेबांना कळायला पाहिजे की त्यांनी आतून एक टीम तयार केली मी मुंबई तकला जाहीरपणानं सांगतो फडणवीस साहेब आम्हाला जी माहिती मिळाली तुमच्याकडचं ग्रह खात तुम्हाला काय मिळाली मला माहित नाही तुम्ही घेतलं चांगलं होईल त्यांनी एक तुमच्या विरोधात गुप्त टीम केली आता आणि ती आता बोलकी झाली तुमच्या विरोधात बोलायसाठी तुमच्या विरोधात बोलायसाठी बोला हां आज तसं काय तरी काल आज स्टेटमेंट बी आलं मला आता एका चॅनलच्या बांधवांनी विचारलंय स्टेटमेंट ते की असं असं केलंय मग ते अडचणीत अडचण आहे त्यामुळे ते अन्न पुरवठा मंत्री त्यांनी लोकांना अन्न दिलं पाहिजे तर आरक्षण आरक्षण करत हिंडत तुझी कारण खोटं पाचवायचं ना आता खोटं पचत नाही मै घराघरातले मोर मराठी आता हुशार झाले घराघरातले मीच काही ना काहीतरी त्यांच्या लेकराला देऊ शकतो मोठं करू शकतो आर चुकला तरी मीच दुरुस्त करू शकतो आणि शंभर टक्के मराठ्यांना आरक्षणात घालून त्यांना खूप वर मीच नेऊ शकतो आणि आणखीन मला त्यांना लय मोठं करायचं मराठ्यांना म्हणून मराठ्यांनी कुणी गैरसमज जर पसरेला आपल्या अभ्यासक असून येतो ओबीसीचा असू विश्वास ठेवायचा नाही शांत राहायचं जे आहेत त्यांनी काय दिलं याच्यावर विचार करायचा आधी जे बोलते त्यांनी आतापर्यंत काय दिलं सत्तर वर्षात पंचाळीस वर्ष लढाई सुरू काय दिलं काहीच नाही मग काय बोल त्यांचं त्यांच्यावर भारत उठवायचा नाही मी आतापर्यंत अठ्ठावन्न लाख मला डायरेक्शन घातले लहान आकडे का अठ्ठावन्न लाख म्हणजे अठ्ठावन्न लाख म्हणजे काय जोक आहे का शेवटचा प्रश्न तुम्ही शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाबद्दल बोलतायत पण राजकीय वर्तुळामध्ये अनेकदा अशी चर्चा होते की जरांगी पाटील हे राजकीय आरक्षणावर का बोलत नाहीत समजा एखाद्या गावामध्ये ओबीसीची लोकसंख्या ही कमी असेल जर त्या आरक्षणाच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ओबीसीच्या राखीव असलेल्या जागेवर त्यांना झेंडावंदन करायचा सरपंच पदाच्या माध्यमातून अधिकार मिळत असेल तो त्यांचा हिरावला जाऊ शकतो आता जर मराठा समाज ओबीसी मध्ये घुसला किंवा आला किंवा त्यांना तशी प्रामपत्र मिळाली तर मग ओबीसीचे अक्क राजकीय डावळले जाणार ना तुम्ही राजकीय आरक्षण नाकारणार तुमच्या राजकारणासाठी आमच्या लेकराचं वाटोळ करता का तेवढंच एक तुंतून घेऊन बसले राजकारण राजकारण राजकारणासाठी राजकारणासाठी बाकीचं आमचं काय शिक्षण आहे नोकऱ्या आहेत योजना आहेत केंद्राच्या राज्याच्या कृषीच्या सिंचनाच्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या घरकुलापासून सगळ्या योजना आहेत जरी आज आमच्या घरात कोणी शिकायला नसलं तर बाकीच्या फायद्याला येत ना त्या योजना येऊ द्यायच्या बघायच्या एकच दाखवते तेच राजकारण हे दाखव ना पोट दुखी तुमची ते मुद्दाम मराठी कन्फ्यूज व्हावात किंवा काय होत मी राजकीय आरक्षण मागवतो असं म्हणायचं अरे बाबा त्याच्यावर काय झालं फोकस करता इकडे खरं बोला ना कारण आमचे पोरं शिक्षणात जाणार आहेत नवकर ते तर येवल्याचं आले बाबा म्हणतो की गरीब आठाव कार्यक्रम आहे का आरक्षण म्हणजे दिन सोडून मग कशा चिटकून बसला त्याच्यावर गरीब हटाव नाही ना दिन सोडून आरक्षण होय बाजूला नको मा गरीब हटाव नाही गरीब हटाव नाही हे गरीब हटाव असतं ठोला असतं दिन सोडून जमत नाही का असं चिटकून बसलाय बसलायचे बसला सगळ्या मायक्रो ओबीसीचं तूच खातू एकटा जागा भरून घेतो ओबीसीच्या नावाखाली सगळ्या ओबीसी जागा ते दोघं तिघंच खात इतक्या येड्यात काढते गरीब हटाव नाही तर बाजू सरक नाही ना गरीब हटाव आणि दुसरं एक जोडी देत म्हणजे मराठी कन्फ्युज होत म्हणून नौकऱ्या कुठे नोकऱ्याच नाही दा खाजगीकरण व्हायला होऊन दे ना खाजगीकरण जरी झालं तरी क्वालिटीचे शिकलेलेच पोरं घेते ना खाजगी कारण कंपनीत बी काय येडे मुडे घेते ग ते घेते ना पोरं शिक्षेत तर शिक्षण तर घेते ना उच्च कंपन्या ओले खाजगीकरण ओले नव शासकीय ओले ना पोरायला शिक्षण तर होतील ना नवकऱ्या तर होते ना नाही झाले तर शिक्षण होतील ना, ना।, ना। जर आता तुमच्या मागणी मान्य झालं नाही तर जरांगे पाटील पुढची भूमिका काय घेणार नाही ते आता त्यांनी सांगितलं दसऱ्याला नका भूमिका घेऊ अतिवृष्टी अमुख येतं थोडा वेळ द्या जार प्रमाण होणार जार प्रमाण होणार मग म्हणलं ठीक आहे एक महिना लेट मला माझ्या जातीला द्यायचं हां आणि जे बोल घेवडे आहेत ना यांनी पंचेचाळीस वर्षात काही दिलं नाही मराठीने यांच्याच हातात दिलं तर यांच्याच हातात दिलं तर कारभार यांना एक ओळीचाच यार नाही काढताल आम्ही काढला अठ्ठावन्न लाख मराठी आरक्षणात घातले मुलीला मोफत शिक्षण आणलं मराठ्यांचा स्वाभिमान वाढवला मराठ्यांच्या गरीबाचा दबदबा निर्माण केला गरीबाचा नाही नेते पाय पडतील गरीबाच्या नाही तर पहिले ना आमच्या अर्ध्या लोकाल हुंगत होतो कुणी ताटमान केली समाजाची समाज एकजूट केला आहे आडी अडचणीला आम्ही एकमेकाच्या धावून जातोय हे का साधा स्वाभिमान आहे का नाही तर आम्हाला कुणी बी चालतं चालतं ढकलून द्यायचं राह जसं काय आम्ही पन्नास पंचावन्न टक्के असून आम्हाला किंमत नाही आता म्हणते मराठीत नाट नूक लागायचं पाडी देतलं रापा हे ये, ये हे बॉम्बल ते जे आहेत ना आमचे काही जण यांना हे नाही यांच्या डोक्यात यांच्या डोक्यात श्रेय आणि यांची श्रीमंती जागी झाली यांचा पैशाचा गर्व जागा झाला आणि त्यांना वाटतं गरीबाचं पोरग गरीबाला मोठं करायला लागलं मग आमचा गाव पाहिजे तो गाव गावापै हो हे न वाढेन तिकडं कुंकड काही दिलं नाही समाजाने आताच दिलं तर कारभार तवा नाही करता आलं आम्ही केलं त्यामुळे चुकला तरी मी आपला सुधारित करी जे आणि तुम्ही आठच टाकली पुन्हा लढण त्याच्यामुळे मराठ्याने फक्त गैरसमज नाही करायचा होईल चढ दमा दमा नाही वायन होईल पण होईल आपल्या सोबत जरांगे पाटील होते त्यांच्या मागण्यावरती ठाम आहेत आणि सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुन्हा आरक्षणाची लढाई मी सुरू करेन असं जरांगी पाटील म्हणतायत कॅमेरामॅन गोपाळ आर्णी सोबत मी आतिक संभाजीनगर